नैसर्गिक संपन्नतेने व्यापलेल्या महाराष्ट्रातील महत्त्वाचा विभाग म्हणजे कोकण. त्याच कोकणातील राजकीयदृष्ट्या सर्वाधिक चर्चेत असणारा जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग. यंदा दोन्ही राणे बंधू जिल्ह्यातील कणकवली आणि कुडाळ या मतदारसंघातून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. जिल्ह्यातील तिसरा मतदारसंघ असलेल्या सावंतवाडीतून राज्याचे शालेय शिक्षण मंत्री deepak kesarkar मैदानात आहेत. त्यांच्यासमोर राजन तेली या त्यांच्या पारंपरिक प्रतिस्पर्ध्याचं मोठं आव्हान असणार आहे. राजन तेली यांनी निवडणूक लढवण्यासाठी भाजपला सोडचिठ्ठी देत ठाकरेंची मशाल हातात घेतली आहे. ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदे यांची शिवसेना या लढतीत भर पडली आहे तिसऱ्या मजबूत भिडूची. ते म्हणजे भाजपचे बंडखोर भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष राहिलेले विशाल परब, सोबतच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातील archana ghare parab यांनी बंडखोरी केल्यामुळे सावंतवाडीत आता चौरंगी लढतीचं स्वरूप प्राप्त झालंय. एकंदरीत बंडखोर उमेदवार कोणाची मतं पळवणार यावर उमेदवाराच्या विजयाचे गणित अवलंबून असणार आहे. deepak kesarkar यांनी लोकसभेला खासदार नारायण राणे यांना जरी मताधिक्य दिलं असलं तरी महायुती अंतर्गत असलेल्या मतभेदांमुळे विशेषतः विशाल परब यांच्या बंडखोरीमुळे ते आता चांगलेच अडचणीत आल्याचं दिसून येत आहे. एकमेकांवरील होत असलेल्या आरोप प्रत्यारोपांमुळे मतदारसंघात राजकीय वातावरण तापलंय. मतदारसंघातली गणितं काय, वारं कुणाच्या बाजूने आहे याचाच आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला दोडा मार्ग आणि सावंतवाडी या तालुक्यांचा समावेश होतो. मागील सलग तीन टर्म पासून deepak kesarkar या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. आपल्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी अर्थ, ग्रामीण विकास, वित्त आणि नियोजन आणि शालेय शिक्षण अशा विभागाची मंत्रिपदे भूषवली आहेत. गत विधानसभा निवडणुकीत त्यांनी एकोणसत्तर हजार सातशे चौऱ्याऐंशी मतं मिळवत भाजपच्या अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या राजन तेली यांचा तेरा हजार दोनशे अठ्ठावीस मतांनी पराभव केला होता. परंतु आता एकसंध शिवसेनेचे दोन भाग झाल्याने निश्चितच शिवसेनेच्या मतदारांचे देखील विभाजन झालंय. महायुतीत तीन पक्ष एकत्र असूनही मतदारसंघात सर्व काही अलबेल नसल्याचं चित्र दिसून येत आहे. कारण यंदा ही जागा भाजपला सुटावी यासाठी राजन तेली, विशाल परब आग्री होते. निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने दोघांनीही मागील अनेक दिवसांपासून मतदारसंघात बारीक लक्ष द्यायला सुरुवात केली होती. मतदारसंघात केसरकर यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असून भाजपला मानणारा मोठा वर्ग येथे असल्याने आपल्याला तिकीट मिळावे अशी सर्वच भाजप पदाधिकाऱ्यांची इच्छा होती. शेवटी आपल्याला ही जागा मिळणार नाही याची जाणीव झाल्याने भाजप जिल्हाध्यक्ष यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत आपली उमेदवारी पक्की केली. ठाकरेंनाही तिथे प्रबळ उमेदवार नव्हता. शिवाय बंडखोरी केल्यामुळे केसरकरांसोबतचा हिशोब चुकता करण्यासाठी चालून आलेली आयती संधी ठाकरेंनी हेरली. तसंच शिवसेनेचा गड मानल्या जाणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून लोकसभेला माजी खासदार विनायक राऊत यांचा पराभव झाला आणि तो पराभव केला ठाकरेंच्या कडवट राजकीय शत्रूने म्हणजेच खासदार नारायण राणे यांनी.
लोकसभेला झालेली ही खोल जखम भरून काढण्यासाठी यावेळी ठाकरेंनी केसरकर यांच्या पराभवासाठी चांगलीच कंबर कसली आहे. अशातच भाजपचे बंडखोर विशाल परब मैदानात असल्याने केसरकर यांची डोकेदुखी अजून वाढली आहे. कारण मतदारसंघात विशाल परब यांचा मोठा जनसंपर्क असून भाजपचे पदाधिकारी देखील त्यांच्यासोबत असल्याचं बघायला मिळत आहे. भाजपने विशाल परब यांची पक्षातून हकालपट्टी केली असून पदाधिकाऱ्यांनाही इशारा दिलाय. तसंच राजन तेली यांनी मशाल हातात घेतली असली तरी भाजपमधील अनेक सहकाऱ्यांसोबत त्यांचे चांगले संबंध असल्याने त्याचा फायदा त्यांना निवडणुकीत होऊ शकतो. केसरकर शिंदे सोबत गेल्याने मतदारसंघातील मूळ शिवसैनिकांचा त्यांच्यावर राग असून याचा परिणाम मतदानावर होणार हे नक्की. एकंदरीत या सर्व परिस्थितीवरून मतदारसंघात deepak kesarkar यांची चौफेर कोंडी झाल्याचं दिसून येत आहे. तरी राणे पितापुत्रांची ताकद त्यांच्यासोबत असल्याने थोडा दिलासा त्यांना मिळालाय. दुसरीकडे राजन तेली यांना घेरण्यासाठी राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या archana ghare parab यांना आपल्या विरोधकांनी मुद्दाम अपक्ष म्हणून निवडणूक मैदानात उतरवलंय असा आरोप Thackeray गटाकडून होतोय. या बंडखोरीचा राजन तेली यांच्यावर किती परिणाम होतो हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच सिंधुदुर्गच्या राजकारणात बंडखोरी ही काही नवीन नाहीये, यापूर्वी अशा गोष्टी घडलेल्या आहेत असं स्थानिक जाणकार सांगतात. काहीही असो, आता चौरंगी लढत झाल्याने चांगलीच चुरस बघायला मिळणार एवढं मात्र नक्की. लोकसभा निवडणुकीत नारायण राणे यांना या मतदारसंघातून जवळपास तीस हजार मतांची आघाडी मिळाली होती, परंतु बंडखोरीमुळे आता सर्व समीकरणे बदलली आहेत. केसरकर यांच्यासमोर विशाल परब हे आव्हान निर्माण करत असले तरी शेवटी राणे पिता पुत्र यांची प्रतिष्ठा या मतदारसंघात पणाला लागली आहे. कारण उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा तोंडघशी पाडण्यासाठी ते देखील सर्व स्तरावरून केसरकर यांच्या विजयासाठी मजबूत फिल्डिंग लावत असल्याचं बोललं जात आहे. शेवटी भाजप बंडखोर विशाल परब यांनी मोठ्या प्रमाणात मतदान घेतल्यास deepak kesarkar यांची जागा अडचणीत येऊ शकते, तर archana ghare parab यांनी मोठ्या प्रमाणावर मतदान घेतल्यास राजन तेली डेंजर झोनमध्ये जाऊ शकतात. अशीच परिस्थिती सध्या तरी मतदारसंघात आहे. मतदारसंघातील सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.